मोहोळ येथील नागनाथ विद्यालयात दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन शिबिराचे आयोजन. मोहोळ प्रतिनिधी सुनील गायकवाड. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की मोहोळ येथील नागनाथ विद्यालय व ज्युनियर कॉलेज या ठिकाणी बुधवार दिनांक 7 फेब्रुवारी रोजी दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी स्वामी विवेकानंद केंद्र आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषद सोलापूर शाखा यांच्याकडून मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ येथील भाषा संकुल विभागातील संस्कृतीचे सहयोगी प्राध्यापक डॉक्टर विजय शर्मा यांनी परीक्षेला सामोरे जाताना या विषयावर विद्यार्थ्यांना सखोल मार्गदर्शन केले. अध्ययन अध्यापनातील भारतीय परंपरा, मनाची एकाग्रता वाढवून अभ्यास अधिक परिणामकारक होण्यासाठी कोणत्या उपाययोजना कराव्यात हे सांगितले. तसेच काही मानसशास्त्रीय सिद्धांतांच्या आधारे तणावमुक्त परीक्षा कशी द्यावी, परीक्षेच्या कालावधीत विद्यार्थ्यांचा आहार कसा असावा व केलेला अभ्यास लक्षात ठेवण्याच्या काही पद्धती याविषयी त्यांनी माहिती दिली. याप्रसंगी नागनाथ विद्यालय व ज्युनियर कॉलेजचे उपप्राचार्य प्राध्यापक शिंदे PS यांनी सुरुवातीला तज्ज्ञ मार्गदर्शकांचे विद्यालयाच्या वतीने स्वागत आणि सत्कार केला. यावेळी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद सोलापूरचे संयोजक लक्ष्मण वाघमारे यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच सोमनाथ राजमाणे, दिलीप कुमार दीक्षित, नीलकंठ शिंदे, सुनील गायकवाड, शंकर काळे, विश्वनाथ सोनवणे, राजेंद्र गवळी, ज्ञानेश्वर होनखांबे आदी शिक्षक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नागेश साळुंके यांनी तर आभार कल्याण वागज यांनी मानले.